माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वासोळ. मी इयत्ता तिसरी शिकतो. प्रतिपचंद्र लेखेव वर विष्णू विष्णू वंदिता शहासून शिवशेषा मुद्रा भद्राय राजते या राजाच्या राजमुद्रेला वंदन करतो आणि माझ्या भाषणास सुरुवात करतो. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेला निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, कर्मिकाबा यांसारख्या कुटक्षेत्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. अख्ख्या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचा बाप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजातली पवित्राचं स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्याच रक्तात होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना महाराजांकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. त्यासाठी सुरुवात ही शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिकी गोळा केली नाही, तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणे इतका मी नक्कीच मोठा नाही. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जाणून घेत असताना मला त्यांच्याबद्दल जे कळले ते मी तुमच्यासमोर प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा करणारे आपण, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे आपण स्वतःच्या जन्मकुंडल्या घेऊन फिरतो. आला वयस की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती जवळ की घालतो वाद, करतो भांडणे. त्यांच्याच जन्मतारखांवरून म्हणजे आपण काय आदर्श घेतो राजांचा. राजाने अनेक गड किल्ले जिंकले, पण कुठल्याही गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक महिमा आखल्या तर कधी पंचांग पाहिलं नाही. महाराजांना अनेक संकटे आली, महाराजांनी कधी आत्महत्येचा विचार केला नाही, कधी व्यसनांच्या आहारी गेले नाही. म्हणूनच त्यासाठी आज खऱ्या अर्थाने गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांना समजून घेण्याची. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आजचा युवक जर जनावरासारखा वागत असेल तरी खरंच खूप मोठी शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. आज सरकारला निर्भया पथक नेमण्याची बारी आली, कारण हैदराबाद कोपर्डीच्या घटना इथे घडू लागल्या आहेत. म्हणजे अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही. पण स्त्री मात्या समान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात चमकना उसका काम है, सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी होता सुखी महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते छत्रपती शिवाजी महाराजांचे. म्हणूनच आज चारशे वर्ष होऊन गेली तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देते. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र आपल्याला प्रेरणा देते. आज पाकिस्तान सारखे देश आपल्या देशावर आक्रमण करीत आहेत, म्हणूनच खऱ्या अर्थाने गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज निर्माण होण्याची. छत्रपती शिवाजी महाराज बनणं कठीण नाही, त्यासाठी मनगटात ताकद, रक्ता रक्तात देशभक्ती हवी, मग बघा प्रत्येक घरात रास निर्माण होईल. छत्रपती शिवाजी महाराज जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच लढला होता. लाख मौलाचा राजा माझा बादशाहीशी ह्याच मातीत लढला होता. लाख मौलाचा राजा माझा बादशाहीशी ह्याच मातीत लढला होता. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची रजा घेताना एवढेच म्हणून इच्छितो, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उधळू शब्दांचे बुडबुडे, तुझ्या भवाने जातील पुढची तोफांचे चौघडे, तुझ्या भवाने जातील पुढची तोफांचे चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.